विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत तसे विविध पक्षांकडे उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या वाढत असून विधानसभेच्या उमेदवारीसाठी एकीकडे भाजपमध्ये रस्सीखेच सुरू असताना महाविकास आघाडीमध्ये देखील उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक पक्षश्रेष्ठींकडे आपली ताकद लावत आहेत. त्यातच दिवंगत माजी आमदार बापूसाहेब गोरठेकर यांचे ज्येष्ठ चिरंजीव गिरीश गोरठेकर हे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उमेदवारीसाठी प्रयत्न करत असून महाविकास आघाडीकडून लोकसभेसाठी प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांना उमेदवारी दिल्यास विधानसभेसाठी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला जोडण्यात यावी अशी मागणी केली आहे.
अशा सीटला प्राधान्य देतील ना ते, बरोबर आहे. आता आम्ही जवळ आहोत का घटक पक्षामधले अजून कोण जवळ आहे हे आमचे श्रेष्ठी ठरवतील, आम्ही नाही.
सर, आपण सध्या कोणत्या विकास मुद्द्यावरती ही निवडणूक लढवणार आहात? अ,
सॉरी हा, तुमचं लक्ष नव्हतं ते.
त्यांच्या पक्षाकडून, काँग्रेस पक्षाकडून नरेंद्र बंडू चव्हाण यांच्याकडून एकमुखाने ठराव घेण्यात आला की तो खासदारकीचा उमेदवार व्हावा. आणि आमची पक्षाकडे मागणी होती की राष्ट्रवादी काँग्रेसकडून ही दोन वेळेस आदरणीय बापूसाहेब देशमुख गोरठेकरांनी लढवलेली असल्यामुळे आम्ही प्रबलपणे दावा करत आहोत की ही राष्ट्रवादीला जागा सुटावी. त्या कारणास्तव आमचंही एक म्हणणं आहे की या माध्यमातून की बंडू चव्हाणलाही फायदा होईल, एक काँग्रेसचाही खासदार भेटेल आणि दुसरा राष्ट्रवादीचा खासदार भेटेल, रा-, राष्ट्रवादीचा आमदार भेटेल, याच्यात तीळभर बी शंका मनात येणार नाही. आम्ही ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला त्यावेळेस काही गोंधळ वगैरे काही कमेंट केलं नव्हतं, पण कैलासवासी वसंतराव साहेब गेल्यानंतर आणि लोकसभेत लोकसभेची जागा रिकामी झाल्यामुळे तिथं बंडू चव्हाणचा प्रस्ताव काँग्रेस पक्षाकडून केल्यामुळे आम्ही आमच्या पक्षाला कळवलं की आपला दावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केलं पाहिजे नायगाववर, आणि निश्चितप्रमाणे आमच्या पक्षानं त्या सकारात्मक निर्णयासाठी त्यांनी तयारी केलेली आहे.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, N T V news Marathi, Nanded.